शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारचा व केंद्र सरकारचा अतिशय महत्त्वाचा निर्णय झाला असून आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती रकमेचे वितरण होणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाच्या आणि दिलासा देणारी देखील बातमी आलेली आहे. सविस्तर बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. आधार अपडेट केवायसीमुळे शेतकऱ्यांचे 14 कोटी रुपये पडून दुष्काळ, गारपीट, अवेळी पाऊस, अतिवृष्टीचे अनुदान. सध्या जर विचार केला तर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना वारंवार केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी देखील जाहीर झाली असून आता यामध्ये धाराशिव तालुक्याचा देखील समावेश पाहायला मिळत आहे. आता धाराशिव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली असली तरी सध्या 14,000 शेतकऱ्यांचे 14 कोटी रुपये ई-केवायसी अभावी पडून असल्यामुळे सध्या या शेतकऱ्यांना तात्काळ केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. केवायसी केली तरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या तालुक्यांची आणि जिल्ह्यांची यादी देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्याकरिता या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. राज्याचा अर्थसंकल्प 10 मार्चला सादर होणार, शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्याचा अर्थसंकल्प हा 10 मार्चला असून यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या मानधनामध्ये तसेच नमो शेतकरी योजनेच्या मानधनामध्ये आणि कर्जमाफी संदर्भामध्ये शेतकऱ्यांसाठी दिलासादायक निर्णय होण्याची शक्यता आहे. ठिबक आणि तुषार सिंचनासाठी 144 कोटी रुपये वितरणास मान्यता, शेतकऱ्यांना मिळणारा दिलासा. एकंदरीत जर विचार केला तर राज्यातील शेतकऱ्यांना शाश्वत सिंचन सुविधा देण्यासाठी मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना 2021 पासून राबवली जाते. या योजनेसाठी 2024-25 मध्ये अर्थ विभागाने 400 कोटी रुपयांची मंजुरी दिली होती. त्यानुसार आता 144 कोटी रुपयांचा निधी हा वितरणास मान्यता दिली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. 3500 कोटींच्या चेकवर सही करून आलोय, लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, अजित पवार यांची माहिती. सध्या जर विचार केला तर आता लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याच्या 8व्या हप्त्याचे पैसे आता लवकरच मिळणार असून याकरिता आता 3500 कोटींच्या चेकवर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सही केली असून आता लवकरच राज्यातील महिलांच्या खात्यावरती हप्त्याचे थेट वितरण होणार आहे. त्यामुळे आता राज्यातील महिलांना मोठ्या प्रमाणावरती दिलासा मिळणार असल्याचे चित्र आहे. नुकसान भरपाई संदर्भातील मोठी बातमी, नांदेडमधील अतिवृष्टीग्रस्तांना भरपाईचे वितरण सुरू. एकंदरीत जर विचार केला तर आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबरच म्हणावे लागेल. नांदेड जिल्ह्यामध्ये सप्टेंबर 2024 या महिन्यामध्ये अतिवृष्टीमुळे पीक नुकसान झालेल्या 7,83,915 शेतकऱ्यांच्या मदतीसाठी शासनाने 812 कोटी 38 लाख रुपयांची रक्कम ही मंजूर केली होती. त्यानुसार आता वेगवेगळ्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होत आहे. शेतकऱ्यांना जिरायत पिकांच्या नुकसानीकरिता प्रति हेक्टरी 13,600 रुपयांची रक्कम वाटप सुरू असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना काही प्रमाणामध्ये दिलासा मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत. त्याकरिता या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा.
लासलगाव लेट खरीप कांदा 3000 रुपयांवर, आवक घटल्याने दरामध्ये टप्प्याटप्प्याने सुधारणा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर अतिवृष्टी आणि मान्सूननंतर पावसामुळे खरीप व लेट खरीपातील कांदा हंगाम प्रभावित झाला. रब्बी हंगामातील उन्हाळ कांदा लागवडीही लांबणीवर गेल्या. खरीपानंतर लेट खरीप कांद्याची आवक उशिराने आली. मात्र ही फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीपासून आवक टप्प्याटप्प्याने कमी झाल्याचे चित्र आहे. दरामध्ये सध्या सुधारणा झाली असून कांद्यासाठी प्रसिद्ध असलेल्या लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लेट खरीप कांद्याला सध्या प्रति क्विंटल 3000 रुपयांचा दर मिळत आहे. राज्यामध्ये उन्हाचा चटका वाढला. एकंदरीत जर हवामान अंदाज पाहायला गेलं तर राज्यामध्ये उन्हाच्या झळा वाढू लागल्या आहेत. राज्यातील कमान तापमानाचा पारा 36 अंशापार पोहोचलेला आहे. तसेच आता या तापमानामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. लातूरमध्ये राजम्याला 9000 रुपये क्विंटल दर. एकंदरीत जर विचार केला तर लातूर येथील उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अडत बाजारामध्ये मागील 5 दिवसांपासून सोयाबीनला पर्याय म्हणून घेतलेल्या राजमाला चांगला दर मिळत आहे. दुपटीने अधिक दर मिळत असतानाच 5 दिवसांमध्ये राजम्याने उसळी घेतली असून 8500 रुपये क्विंटलचा भाव 9000 रुपये क्विंटलपर्यंत गेला आहे. पीएम किसानचे आतापर्यंत 36,000 रुपये मिळाले. 19 हप्त्याचे 2000 रुपये कधी येणार? शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. सध्या जर पाहायला गेलं तर आता पीएम किसान योजनेसंदर्भातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती 36,000 रुपयांची रक्कम ही जमा झाली असून आता 19 हप्त्याचे 2000 रुपये कधी येणार असा प्रश्न प्रत्येक शेतकऱ्याला पडला आहे. मात्र आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून 24 फेब्रुवारी रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती 19 हप्त्याचे 2000 रुपये हे जमा होणार आहेत. शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक योजनेचा लाभ घ्यावा, शेतकऱ्यांना आव्हान. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळवण्यासाठी शासनाच्या वतीने ॲग्रीस्टॅक योजना सुरू करण्यात आली आहे. यासाठी केंद्र शासनाने ॲग्रीस्टॅक योजनेच्या मार्गदर्शक सूचना निर्गमित केल्या असून सध्या शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅक योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन केले जात आहे. शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी, कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना लवकरच मिळणार प्रोत्साहनपर अनुदान. एकंदरीत जर विचार केला तर आता कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी म्हणावी लागेल. आता कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना लवकरच 50,000 रुपयांचे प्रोत्साहनपर अनुदान देण्यात येणार असल्याची मोठी बातमी सध्या समोर येत आहे. त्यानुसार आता कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती दिलासा मिळणार असल्याचे पाहायला मिळत आहे. नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. सध्या जर विचार केला तर आता यामध्ये अमरावती जिल्ह्याचा देखील समावेश पाहायला मिळत आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता अमरावती जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होत आहे. त्याचबरोबर सध्या शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे देखील आवाहन केले जात आहे. केवायसी केले तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही वर्ग करण्यात येणार आहे. सद्यस्थितीमध्ये आता अमरावती जिल्ह्यातील 1630 शेतकऱ्यांच्या खात्यावरती 3 कोटी 61 लाख रुपयांचा निधी हा जमा करण्यात आला आहे.
सोयाबीनसाठी भावांतर योजना राबवा, शेतकऱ्यांना मिळाला हमीभावापेक्षा 1000 रुपये कमी भाव, शेतकऱ्यांची निराशा. सध्या जर विचार केला तर देशभरामध्ये सोयाबीनचे दर हमीभावापेक्षा 1000 रुपयांनी कमी झाले आहेत. सरकारने अनेक ठिकाणी खरेदी देखील थांबवली असून त्यामुळे शेतकरी अडचणीमध्ये आले आहेत. शेतकऱ्यांनी भावांतर योजनेची मागणी केली असून सरकारने हस्तक्षेप न केल्यास पुढील हंगामामध्ये लागवड घटण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येत आहे. विमा योजना बंद करून थेट शेतकऱ्यांना सानुग्रह अनुदान द्या. सध्या जर पाहायला गेलं तर आता कोट्यवधी रुपयांचा निधी विमा कंपन्यांना मिळत असताना पीक नुकसानीनंतर भरपाईच्या वेळी मात्र शेतकऱ्यांचा छळ कंपन्यांद्वारे होतो. अक्षरशः त्यांना वेठीस धरले जाते. त्यामुळे विमा योजना बंद करून थेट शेतकऱ्यांना सानुग्रह अनुदान देण्याची मागणी होत असल्याचे पाहायला मिळत आहे. महायुती सरकारला शेतकऱ्यांचा संताप दिसत नाही. शेतकऱ्यांना कर्जमाफी कधी मिळणार, शेतकऱ्यांचा प्रश्न. सध्या जर पाहायला गेलं तर विधानसभा निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असे आश्वासन राज्याचे तत्कालीन उपमुख्यमंत्री व विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले होते. त्यामुळे महायुती सरकारला शेतकऱ्यांनी निवडणुकीमध्ये साथ दिली, मात्र शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार हा प्रश्न शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात आहे. कृषी मंत्र्यांच्या वक्तव्याने शेतकरी संतप्त, किसान सभेचा तीव्र निषेध. सध्या जर पाहायला गेलं तर भिकारी सुद्धा दिलेला 1 रुपया घेत नाही, आम्ही शेतकऱ्यांना 1 रुपयामध्ये पीक विमा दिला असं वक्तव्य राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलं होतं. त्यांच्या या वादग्रस्त विधानाला सध्या विरोध होत असल्याचे चित्र आहे. पीक विमा मिळेपर्यंत माघार नाही, किसान सभेचा आक्रमक मोर्चा. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांनी पीक विमा मिळवण्यासाठी बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले असून अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाल्यानंतर सरकार आणि विमा कंपनीच्या आश्वासनांचा फोल ठरल्याने शेतकरी आज आंदोलनाचा रास्ता धरत असल्याचे सध्या चित्र पाहायला मिळत आहे. भंडारा जिल्ह्यातील 176 लाभार्थ्यांना 22,56,210 रुपयांची रक्कम वाटप, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. एकंदरीत जर विचार केला तर आता नुकसान भरपाईसाठी भंडारा देखील जिल्हा पात्र असून सद्यस्थितीमध्ये आता भंडारा जिल्ह्यातील 176 लाभार्थ्यांच्या खात्यावरती 22,56,000 रुपयांची रक्कम ही वर्ग करण्यात आली असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे चित्र आहे. सोयाबीन दरासंदर्भातील बातमी. बाजार समिती बीड येथील सोयाबीनची 99 क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी सोयाबीनला कमीत कमी दर 3950 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 4051 रुपयांचा आणि सरासरी दर हा 4006 रुपयांचा मिळाला आहे. मंत्री सचिव कार्यालयाच्या माहितीची मागणी, कृषी खात्यामध्ये खळबळ. सध्या जर पाहायला गेलं तर कापूस सोयाबीन मूल्य साखळी योजनेसाठी धनंजय मुंडे यांच्या कार्यकाळामध्ये कृषीमंत्री कार्यालयाने तसेच कृषी सचिवांनी केलेल्या पत्रव्यवहाराची माहिती द्या अशी मागणी आमदार सुरेश धस यांनी केली आहे. यामुळे आता कृषी खात्यामध्ये पेच तयार झाला असून संबंधित अधिकारी आणखी धास्तावले असल्याचे चित्र आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.